नमस्कार. पाचगणीमध्ये रमा, साई आणि अक्षयचा प्लॅन शिजलेला असतो. त्यावेळेला मात्र रमा अक्षयला म्हणते, मी तुम्हाला आता काहीतरी सांगते, तुम्ही पुण्यात जाऊन जसंच्या तसं करायचं आहे. तेव्हा अक्षय बोलतो, रमा, इतकी वर्ष आपल्या आयुष्याची वाट लावणाऱ्या त्या इरावतीला नाही ना तुझ्या पायावर नाक रगडून माफी मागायला लावली, नाही ना तिला नाक घासायला लावलं तर नावाचा अक्षय मुकादम नाही मी. तेव्हा मात्र मोठ्याने रमा बोलते, अहो स्वतःच्या रागावर कंट्रोल ठेवा, कारण तुम्ही जे काही वागणार आहात ना ते खूपच चुकीचं वागणार आणि मग सगळं काही आपल्या अंगाशी येईल. ती इरावती खूपच पोचलेली बाई आहे, तिच्या नादी न लागलेलं बरं. तेव्हा लगेच अक्षय मोठ्याने बोलतो, एक गोष्ट लक्षात ठेव रमा, कितीही काही झालं तरीसुद्धा मी शांत बसणार नाही. तेव्हा लगेच साई बोलतो, हे बघ अक्षय, काही झालं तरीसुद्धा मला आता एकाच गोष्टीचा विचार करायचा आहे, तो म्हणजे रमाला आपल्याला तिथे घेऊन जायचं आहे. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, साई, रमा माझ्यासोबतच येणार, ती जोपर्यंत माझ्यासोबत येत नाही तोपर्यंत मी इथून कुठेही जाणार नाही. तेव्हा लगेच रमा बोलते, चला तर मग वेळ कशाला घालवायचा, मी तुमच्यासोबत यायला तयार आहे, आपण निघूया. तेव्हा मात्र लगेच साई बोलतो, मी सुद्धा तुमच्यासोबत येतो, काही गरज लागली तर. तेव्हा लगेच रमा बोलते, ठीक आहे चला साई. आणि सगळेजण पुण्याला यायला निघालेले असतात. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, पार्वती आजी इरावतीला म्हणत असते, इरावती तू खूपच चुकीचं वागतेस. इरावती एक गोष्ट लक्षात ठेव, खूपच भयानक वादळ येऊ शकतं आपल्यावरती, एवढी एवढी कॉन्फिडेंटली राहू नकोस. तेव्हा लगेच इरावती बोलते, गप्प बस गं, काय चाललंय आई तुझं, अगं जरा विचार कर, मुळात माझी काही चूकच नाही आहे आणि तसंही ती रमा आता आपल्या आयुष्यातून निघून गेले. तेव्हा लगेच सीमा पाठीकडून बोलते, तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमचे दिवस भरलेत, आता मात्र तुम्हाला कोणीही माफ करणार नाही. तुमच्या पाठीमागे असं काही दुःख येणार आहे की तुम्ही बघा, संकट कोसळणार आहे, संकट. तुमच्या पापाचा घडा भरलाय आणि तुम्हाला कोणीही वाचवू शकत नाही. तेव्हा मात्र सगळेजण खूपच घाबरलेले असतात. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, इरावती सीमावर धावून जात असते. त्यावेळेला लगेच मोठ्याने पार्वती आजी बोलते, गप्प बस गं, अगं वेड लागलंय तिला, तिच्या नादाला तू काय लागतेस, आणि तसंही गप्प बस. खरं सांगायचं तर इरावती, मला सुद्धा याच गोष्टीची काळजी वाटतीये. मी तुला हेच सांगण्याचा प्रयत्न करते इरावती, आपल्या पाठी मोठं संकट येऊ शकतं. तेव्हा लगेच इरावती बोलते, आई प्लीज नको गं गोष्टी वाढवूस. खरं सांगायचं तर आई मला खूप भीती वाटायला लागले. खरं सांगायचं तर तुझं हे ऐकून आहे ना डोक्यात नको ते टेन्शन यायला लागलंय.
तेव्हा लगेच मोठ्यानी इरावती असं बोलते, आई एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरी ती रमा या घरात परत कधीच येणार नाही, मला पूर्णपणे माहिती आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी सीमा बोलते, येणार येणार, रमा या घरात येणार आणि तुमच्या सगळ्यांची बोलती बंद होणार. तेव्हा काहीच इरावती बोलत नाही आणि सीमाला धक्का देऊन तिथून जाते. तेवढ्यात मात्र तिचं लक्ष अक्षयवरती जातं. अक्षय खूपच चिडलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, इरावती आत्या एक मिनिट, कुठे चाललीयस? इरावती आत्या थांब, तुला कुठेही जायची गरज नाही, तुझ्या पापाचा घडा भरलाय. तेव्हा लगेच इरावती बोलते, काय झालंय अक्षय? तेवढ्यात अक्षयच्या पाठीकडून इन्स्पेक्टर साहेब आलेले असतात. पार्वती आजी आणि शशिकांतसुद्धा तिथे आलेले असतात. त्यावेळेला सीमा वेड्यासारखं करत अक्षयच्या जवळ येते आणि अक्षयला म्हणते, अक्षय अक्षय, अरे माझी रमा कुठे आहे? तू मला सांगितलं होतंस ना आज माझी रमा येणार म्हणून. अक्षय अरे सांग ना माझी रमा कुठे आहे? त्यावेळेला अक्षय बोलतो, आई मी तुला प्रॉमिस केलं की नाही की आपली रमा मी परत आणणार म्हणून? आई मी आपल्या रमाला परत आणलंय. आई तू काळजी करू नकोस, आपली रमा येतच आहे. तेव्हा लगेच इरावती बोलते, अक्षय तू काही डोक्यावर पडलायस का? अरे अक्षय तू असा कसा काय वागू शकतोस? तेव्हा लगेच अक्षय म्हणतो, गप्प बस, अगं तुझ्यामुळे माझ्या आयुष्याची 7 वर्ष फुकट गेली, तुझ्यामुळे माझ्या संसाराची वाट लागली. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, अक्षय अरे काय वेड्यासारखा ओरडतोयस, अरे तुझ्या आत्याशी बोलतोयस, कळतंय का तुला? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, तू तर गप्पच बस ग, तू तर एक नंबरची खोटारडी निघालीस, माझा तर तुझ्यावरती विश्वासच नाही. पार्वती मुकादम, तू माझ्या आयुष्याची वाट लावलीस ना, आता तू बघ, नाही ना तुमच्या आयुष्याची मी वाट लावली तर नावाचा अक्षय नाही. तेव्हा लगेच पार्वती बोलते, काय झालंय काय अक्षय तुला? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, इन्स्पेक्टर साहेब प्लीज अरेस्ट करा या बाईला आणि घेऊन जा. तेव्हा लगेच इरावती बोलते, एक एक मिनिट, मी गुन्हा काय केलाय? तेवढ्यात लगेच रमा पाठीकडून येत म्हणते, गुन्हा? अगं गुन्हा जर का बोलायचं म्हटलं ना तर तुझी लिस्ट काढावी लागेल, एवढे गुन्हे केलेस तू, माझ्या आयुष्याची वाट लावलीस तू, मी गरोदर असताना सुद्धा टॉर्चर केलंस तू मला, माझ्या नवऱ्याच्या आयुष्यात त्या माहीला आणून बसवलंस आणि त्या माहीने तर माझ्या बाळाची मागणी केली. माझं बाळ जन्म घेताच तुम्ही त्याला माझ्यापासून तोडलं, लांब केलं. अक्षयच्या मनात तुम्ही माझ्याबद्दल गैरसमज भरवलेत, आमचा घटस्फोट घडवून आणलात.
आणि माझा नवरा माझ्यापासून कायमचा निघून गेला. एवढंच काय तर 7 वर्ष मी माझ्या मुलीचा चेहरासुद्धा पाहिला नाही, तिचं बालपण अनुभवलं नाही. जेव्हा तिला आईची गरज होती तेव्हा तिला तुम्ही माझ्यापासून लांब केलं. अजून काय तुझ्या पापाचा पाडा वाचू, बोल इरावती बोल. तेव्हा मात्र सगळेजण हादरतात. त्यावेळेला इरावती बोलते, रमा तू इथे काय करतेस रमा? तेव्हा मात्र इरावतीला रमा बोलते, तुझ्या पापाचा पाडा वाचायला आले, तू केलेली पापं तुला भोगायला आले. खरं सांगायचं तर असे काही भोग आहेत ना तुझ्या आयुष्यात की आता तू बघच नाही ना तुझ्या आयुष्याची वाट लावली तर नावाची नावाची रमा अक्षय मुकादम नाही. आता सर्वच संपलंय आणि असं काही संपलंय की तू कधीच परत या गोष्टीतून वाचू शकत नाहीस. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. इरावती मोठ्याने बोलतोय, रमा तुला माहिती आहे ना मी काय केलंय ते? त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, बस, मला आता या विषयावर वाद नाही घालायचा, मला आता या गोष्टीचा विचारच करायचा नाही. खरं तर माझ्या लेखी सर्व संपलंय आणि आता मला एकच गोष्ट कळून चुकली आहे, ती म्हणजे कितीही काही झालं तरीसुद्धा, काहीही झालं तरी मी तुला जेलमध्ये पाठवणारच. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडते आणि ती रमाच्या अंगावर धावून जाणार. तेवढ्यात अक्षय रमाला बाजूला करतो आणि इरावतीला जोरात ढकलून देत म्हणतो, लायकीत राहायचा, माझ्याशी असा वाद नाही घालायचा आणि मला तर तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही इरावती देशमुख. आत्ताच्या आता इथून चालती पड आणि तुझं थोबाडसुद्धा दाखवू नकोस. तेव्हा इरावती खूपच चिडचिड करत असते. इरावती मोठ्याने बोलते, तुम्हाला माहिती नाही मी काय काय करू शकते ती, तुम्हाला तुमची लायकी कळेलच, पण काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला शांत करणार नाही. आता तर मी तुम्हाला तुमची लायकी दाखवेनच. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर सर्व काही नीट होईल का आणि रमा अक्षयच्या संसाराला सुरुवात होईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.